तमाम रसिक श्रोत्यांना राजा पुजारीचा नमस्कार. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत Habada news special bulletin.
Parbhani महामार्गावर बसची स्कूटीला धडक, अपघातात डॉक्टर LV Jadhav ठार. जिंतूर तालुक्यातील बोरी येथील डॉक्टर LV Jadhav हे त्यांच्या स्कूटीने शेतात जात असताना मागून येणाऱ्या परिवहन मंडळाच्या बसने धडक दिल्यामुळे या अपघातात त्यांचा मृत्यू झाला. बोरी परभणी रोडवरील कोकजवळ हा अपघात घडला. या घटनेने जिंतूर तालुक्यात व बोरी परिसरावर शोककळा पसरली असून हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. जिंतूर तालुक्यातील बोरी येथील डॉक्टर LV Jadhav हे गेल्या अनेक वर्षापासून वैद्यकीय सेवेत कार्यरत आहेत. कोक शिवारात त्यांचे शेत आहे. नेहमीप्रमाणे आपल्या स्कूटीवरून ते बोरी परभणी रोडने शेतात चालले होते. याच रोडवरील कोक या गावाजवळ उजवीकडे असलेल्या शेताकडे स्कूटी वळवताना मागून भरधाव येणाऱ्या महामंडळाच्या MH 20 BL 2314 क्रमांकाच्या बसने मागून जोराची धडक दिल्यामुळे त्यांची स्कूटी समोरच्या टायरखाली आली व डोक्याला, पायाला जबर मार लागल्यामुळे रक्तस्राव होऊ लागला. घटना घडताच त्यांचे सालगडी व नागरिकांनी त्यांना परभणीच्या शासकीय रुग्णालयात उपचारांसाठी हलवले. मात्र उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाला. झरी येथील डॉक्टर गजानन काळे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून बोरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. डॉक्टर गजानन काळे यांनी दिलेल्या फिर्यादीमध्ये मेहुणे लक्ष्मण जाधव यांनी सकाळी फोन करून वडिलांचा अपघात झाला, तुम्ही घटनास्थळी जा असे सांगितले व त्यांना परभणीच्या रुग्णालयात घेऊन जा असे सांगितले. तसेच जिंतूरकडून परभणीकडे जाणाऱ्या ST बसने पाठीमागून धडक दिली असल्याचे नमूद केले. घटनेचा अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक गोपीनावार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस करत आहेत. या घटनेमुळे बोरी व परिसरात हळहळ व्यक्त होत आहे.
मित्रांनो, तत्पूर्वी आपलं आवडतं Habada news channel subscribe केलं नसलं तर सबस्क्राईब करा आणि लाईक करा. बेल आयकॉन दाबून आपली पसंती कळवा.